वसमत येथील श्रीनिवास विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय यास आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र मंजूर झाले असून या अंतर्गत विविध प्रकारचं कौशल्य संबंधित असलेले कोर्स राबविण्यात येणार आहेत. या केंद्राचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते शुक्रवारी 20 सप्टेंबरला दुपारी 12:30 वाजता वर्धा येथे ऑनलाईन पद्धतीनं पार पडले. गणपती मंदिर गणेशपेठ या ठिकाणी ऑनलाईनद्वारे कार्यक्रम घेण्यात आला. त्या अगोदर यावेळी सोसक क्षत्रिय गणपती मंदिर विश्वस्त मंडळाचे माजी अध्यक्ष नागोबासा बोचकरी यांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी गणपती मंदिर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विष्णू सावजी बोचकरी, सरस्वती मंदिर ग्रामसभेचे अध्यक्ष भगवान सावजी कुदाळे, केम्ब्रिज कनिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष प्राध्यापक कुंडलिक बहिरे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सुभाष लालपोतू, माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान, माजी नगरसेवक रियाज कुरेशी, माजी नगराध्यक्ष विजय सावजी कडतन, महिला मंडळाचे अध्यक्ष मंगलताई सातपुते, तसेच अक्षय कॉम्प्युटर मानवतचे नागेश कमळू, प्राध्यापक सुभाष मस्केसर, जनार्दन कडतन, धर्मेंद्र जुक्ती, आशिष शिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच विद्यार्थी, समाज बांधव, श्रीनिवास विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप पातेकर यांनी केले आणि आभार प्रदर्शन अध्यक्ष प्राध्यापक गणेश कमळू यांनी केले.
आज या ठिकाणी MAHARASHTRA शासनाचं जे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्यातर्फे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र, आमचं जे महाविद्यालय आहे श्रीनिवास विद्यामंदिर स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, यांना या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि संपूर्ण MAHARASHTRA मध्ये विविध ठिकाणी हे स्किल सेंटर्स महाविद्यालयांना मंजूर झालेले आहेत. त्याचं उद्घाटन आज आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला आनंद आहे की हे जे केंद्र आहे हे आम्हाला आमच्या श्रीनिवास विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयाला मंजूर झालेलं आहे. या स्किल सेंटरमध्ये, या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामध्ये आमच्याकडे दोन कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये एक ग्राफिक डिझायनिंगचा एक कोर्स आहे आणि दुसरा जो आहे जो ज्युनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर हा एक सर्टिफिकेट कोर्स आहे. ते दोन कोर्सेस आम्हाला मंजूर झालेले आहेत. आणि या निमित्ताने मी सर्व विद्यार्थ्यांना, जे 15 वर्षाच्या वर विद्यार्थी आहेत, त्या सर्वांना मी आवाहन करतो की या ठिकाणी हे मोफत प्रवेश आहेत आणि याची जी SVM skill training centre आणि हे जे आमचं श्रीनिवास विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय यांच्यामार्फत आपण या ठिकाणी हे ट्रेनिंग सेंटर चालू करतोय, त्याच्यासाठी त्यांनी ॲडमिशन्स घ्यावेत एवढे या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो. सर्व विद्यार्थ्यांनी याचा उपयोग घ्यावा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.